आई तुळजाभवानी, हिंदूंचा अहंकार, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे आज श्रद्धेय अटलजी बिहारी वाजपेयी यांची पुण्यतिथी आहे, त्यानिमित्त त्यांना नमन करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब आणि उपस्थित माझ्या तमाम हिंदू माता भगिनी आणि बंधूंनो, आज या वरूड शहरामध्ये हिंदूला एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने एकत्रित जमावं लागलं, शहरामध्ये बंद पुकारावा लागला. ही परिस्थिती फक्त वरूड शहरामध्ये नसून आज संपूर्ण भारत देशामध्ये आपल्या बांगलादेशमधील हिंदू बांधवांच्या रक्षणासाठी आणि सुरक्षिततेसाठी हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे. पण ही वेळ का आली असेल? बांगलादेशमधल्या हिंदूंवर ही वेळ का आलेली असेल? ज्या लोकांबरोबर त्यांची रोजची देवाणघेवाण होती, रोजचे व्यवहार होते, ज्यांच्यासोबत ते मिळून काम करत होते, मिळून मिसळून राहत होते, आपल्या माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे इस्कॉन टेम्पलनी 10 लाख मुसलमानांना तिथे जेवायला घातलं आणि आज ज्या दिवशी वेळ आली तर त्याच लोकांनी त्या मंदिराची तोडफोड केली, त्याच ठिकाणच्या त्या हिंदू बांधवांना मारझोड केली, हिंदू कापला गेला, आया बहिणींच्या इज्जतीची लक्तरे काढली गेली. त्या ठिकाणी वय पाहून कुणावर दया दाखवली गेली नाही. तुम्ही व्हिडिओवर, सोशल मीडियावर पाहत असाल, लहान मुलं असतील, वृद्ध असतील, महिला असतील, कुणालाही त्यांनी दया दाखवली नाही. ही परिस्थिती तिथं का आली? कारण आपल्या हिंदू भावाला हा भाईचाऱ्याचा जो किडा चावलेला आहे, सेक्युलरिझमचा जो किडा चावला आहे, सर्व धर्म समभाव. अरे ज्यांचे विचारच वेगळे आहेत, ज्यांची शिकवणच वेगळी आहे, ज्यांचा धर्मग्रंथच त्यांना ते शिकवत नाही, त्यांच्याबरोबर कसला घेऊन बसले भाईचारा? आज तुम्ही त्यांना भाई बनवलं, उद्या तुमचा चारा बनवूनच खाणार आहेत ते.
कोई भाईचारा नहीं होता, सिर्फ किताबों में होता है. गेली 150 वर्ष हिंदू समाज हे बघत आहे. ज्या ज्या वेळी त्याला संधी मिळती, याच शहरामध्ये तुमच्या, जो तुमच्या सोबत रोज वावरतो, या शहरात दंगे झाले नाही का कधी? आ मग कोण होता तो? बाहेरून आला होता, अमरावतीतून बोलावलं होतं त्याला, इथलाच होता. पण ज्या दिवशी धर्मावर गोष्ट येते तो तलवार घेऊन तुमच्या समोर उभा असतो. आणि हिंदू, अहो अशी परिस्थिती आहे, जर आज कायद्याने आपल्याला आत्मसंरक्षणाचा अधिकार दिलेला आहे, सेल्फ डिफेन्स, पण हिंदूच्या घरात जर शोधून सापडलं तर कांदा कापायचा एखादा छोटासा चाकू सापडतो. बांगलादेशमध्ये तुम्ही जर व्हिडिओज बघितले असतील तर माता भगिनी छोटे छोटे बांबूचे दांडके हातात घेऊन रस्त्यावर फिरत होत्या. काय प्रतिकार करणार आहेत ते त्यांनी? तुमच्या शेतामध्ये, वावरामध्ये जंगली श्वापद जेव्हा येतात तेव्हा त्याच्याकरता शेती उपयोगी साहित्य आहे की नाही घरात तुमच्या? अरे काहीतरी असलं पाहिजे, स्वतःच्या आया बहिणीचं रक्षण तरी करता आलं पाहिजे, नाही तर शंडासारखं मरून जायची वेळ येईल आपल्यावर. आज फक्त भारतातच नव्हे, बांगलादेशमध्येच नव्हे, कराची असेल, लाहोर असेल, काश्मीर असेल, मीरपूर असेल, अफगाणिस्तान, लाहोर, कितीतरी उदाहरणं आहेत. हिंदूला पळून जावं लागलं. 1990 मधलीच घटना आहे. काश्मीरमधून हिंदूंना आपलं सर्वस्व गमावून तिथून पळून जावं लागलं. जे जगू शकले, जे वाचू शकले ते पळून गेले. त्यांना फतवा काढला होता रातोरात की तुमची संपत्ती आणि घरामधल्या तरुण महिला इथंच सोडून जायच्या, सोबत नेताना दिसल्या तर तिथंच कापून टाकण्यात येईल. आज तो काश्मीरी हिंदू प्रचंड श्रीमंत होता, सगळं होतं, विकास विकास सगळं झालं होतं त्याचं, परंतु त्याला सगळं सोडून पळून जावं लागलं. बरेच नेते काही आता निवडणुका आल्यात, बरेच नेते आपल्याला ते बाळकडू पाजायला येतील, सर्व धर्म समभाव, जात आठवण करून देण्यात येईल तुम्हाला. कारण त्यांना माहिती आहे जोपर्यंत याला डिवाइड करणार नाही तोपर्यंत आपण राज्य करू शकत नाही. ब्रिटिशांची पॉलिसी त्यांनी अडॉप्ट केलेली आहे. आज जर काश्मीरी हिंदू सारखी परिस्थिती तुमच्या शहरावर आली, तुमच्या आजूबाजूच्या शहरावर आली, तर काही नवल वाटून घेऊ देऊ नका त्याच्यामध्ये, कारण तुम्ही संधी देताय त्याला, तुम्ही पोचताय त्याला. तुम्ही इथं उभा असलेला प्रत्येक हिंदू त्याचं रोजच्या देवाणघेवाणीत त्याच्यासोबत एकदा तरी व्यवहारात त्याचं आमना सामना होतच असेल. ऑटो रिक्षा अब्दुल का है, हा भाजी उससे ही लेंगे, चप्पल त्याच्या इथंच खरेदी केली जाईल. अरे आपणच पोचतोय ना. गाडीचं पंक्चर काढण्यापासून ते कपडे घेण्यापर्यंत, पीठ दळण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीला आपण पोचतोय त्याला. या बांगलादेशी रोहिंग्यांवर बहिष्कार टाका, आर्थिक बहिष्कार टाका यांच्यावर, कंबरडं मोडून टाका यांचं. भाईचारा भाईचारा. अरे जो तुमच्या मुलीला ऑटो रिक्षात बसवून घेऊन जातो ना शाळेत सोडायला, कॉलेजला सोडायला, हजारो उदाहरणं आहेत संपूर्ण भारतामध्ये. सगळ्यात जास्त लव जिहादच्या शिकार मुली त्याच ऑटो रिक्षावाल्याच्या माध्यमातून झालेल्या आहेत. आपण संपर्क येऊन देण्याची वेळ आणतो त्या मुलींवर. घरातल्या पुरुषांनी महिलांना घरात बसून समजून सांगितलं पाहिजे की त्यांचा संपर्क टाळता कसा येईल तो टाळा. कोई बराबरी नहीं और कोई भाईचारा नहीं है और हो नहीं सकता. आणि जो हिंदू भाईचारा भाईचारा ओरडत असेल तो शंड आहे. जो त्याला घाबरतो तोच भाईचारा भाईचारा ओरडत असतो. तू तेरी जगह मैं मेरी जगह. संविधानाने अधिकार दिलाय, तुम्ही तुमचं जगा, आम्ही आमचं जगतो. आमच्या धर्मापर्यंत, आमच्या घरापर्यंत तुम्ही येण्याचं कारण नाही. अरे सोबतच आपण झोपेत आहे. या वरुड शहराच्याच आसपास तुम्हाला शेकडो अशा अवैध अतिक्रमणं दिसतील आणि ते एक षडयंत्र आहे. एक 10 बाय 10च्या जागेवर 4 मीटर असल्या, त्याच्यावर एक हिरवं कापड टाकलं, एक 5-10 वर्षांनी त्या जागेचं 10 गुंठ्यात रूपांतर होतं आणि मग वक्फ येतो तिथं. कोणीही विरोध करत नाही. प्रत्येक जण म्हणतो आपल्याला काय घेणं देणं. अरे पण जर असं होत असेल तर एक दिवस संपूर्ण शहरावर कब्जा होईल त्यांचा. आणि याचं जिवंत उदाहरण आहे आपल्या समोर. आज हा तुम्ही जो इराण पाहताय ना, एकेकाळी पर्शिया होता. देशचे देश संपूर्ण जगात जिथं जिथं हे आहेत त्या त्या ठिकाणी, मग ते फ्रान्स असेल, जर्मनी असेल, इटली असेल, पॅलेस्टाईन मध्ये तुम्ही पाहताय, इस्रायलमध्ये काय होतंय ते पाहताय. मग आपण कधी जागे होणार? आपण झोपलेलं नाही आहोत, आपण झोपेचं सोंग घेतलेलं आहे. जर झोपलेले असतो तर आपल्याला जाग आली असती, पण आपण मस्त डोळे झाकून झोपलेलो बसलेलो आहे, आपल्याला जाग नाही करू शकत कोण. पण तुम्हाला हा धोका जर आज दिसला नाही, तुमच्या दारावर तो नॉक करतोय, तो तुमच्या कुठल्याही क्षणी घरात घुसू शकतो. आता तरी जागे व्हा, आता ही वेळ आलेली.
विरोध करू शकत नाही, जो विरोध करतोय ना त्याच्या सोबत जाऊन उभे राहा. आणि अर्ज विनंती ह्याच्यात मी वैयक्तिक विश्वास ठेवत नाही. ॲक्शनवर रिॲक्शनच दिली पाहिजे आणि तीच पद्धत आहे. जर ही भाषा कळाली असती त्यांना अर्ज विनंत्यांची, तर तुम्हाला आम्हाला इथं उभं राहायची गरज पडली नसती. अरे लुटारू आहेत बांगलादेशमध्ये, त्यांचीच शेख हसीना तिच्या घरात घुसले. हा काय केलं? लुटमारच केली ना. सोफा उचल, टीव्ही उचल, मिक्सर उचल, भांडी उचल. अरे तिची अंतर्वस्त्र नाही सोडली यांनी. त्या तुमच्या आमच्या आया बहिणीच्या काय इज्जत ठेवणार आहेत? यांना एकच उपाय आहे, यांचा बहिष्कार. काय कारण नाही संबंध ठेवायचा. जर तुम्ही यांना जवळ केलं तर एक दिवस, एक सापाची गोष्ट सांगतो तुम्हाला. एका मुलाने खूप सुंदर असा साप झू मधून खरेदी केला. त्याला खूप आवडला तो साप आणि तो त्याला रोज दूध पाजू लागला, त्याला काही त्याचे नॉनव्हेज वगैरे काय असेल ते देऊ लागला आणि सोबत बिछाण्यातच घेऊन झोपत त्याला तो. पण रोज रात्री तो बघे की हा साप वाकडा तिकडा होतोय, अंग एकदम ताट कडक करून घेतोय. तर त्याला काळजी वाटू लागली त्याची. तो त्या सापाला डॉक्टरकडे घेऊन गेला मित्रांनो. डॉक्टरने विचारलं की अरे बाबा काय झालं याला? त्यांनी सांगितलं हे अशी अशी लक्षणं आहेत, खूप आजारी आहे हा, याला लवकर बरा करा तुम्ही. तर डॉक्टरने त्याला साईडला घेऊन सांगितलं, हा आजारी वगैरे काही नाहीये, हा रोज रात्री तुझ्या साईजची एवढी स्वतःची साईज आपली कधी होतीये ह्याच्यासाठी प्रयत्न करतोय, स्वतःचा अंग आखडून घेतोय, लांब करण्याचा प्रयत्न करतोय. आणि ज्या दिवशी तू त्याच्या टप्प्यात आला तो तुला गिळून टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि असे साप आपणच पाळतोय. आपण या गोष्टीचं चिंतन, विचार करणं गरजेचं आहे. या ठिकाणी सगळे सुज्ञ नागरिक आहेत, सर्वांना समज आहे या गोष्टीची. आणि आयुष्यात कधीतरी प्रत्येकाने हे सगळं स्वतः भोगलेलं आहे, त्यामुळं हे आपण एवढ्या मोठ्या संख्येत इथं उपस्थित राहिलोय. आज आपण कायद्याचं पालन करतो, पण आपणच करतो. अरे महाराष्ट्रात गोवंश हत्याबंदी कायदा आहे, मग का रोज हजारो गोवंश कापले जातात? हे सगळं मी तुम्हाला सांगतो. मी रोज 24 तास ह्याच कामात असतो.
मी स्वतः अनुभवतोय ते. जर कायद्याचं पालन करणारे लोक जर ते असते तर आपल्याला गोवंश हत्या होण्यापासून रोखण्यासाठी रात्र रात्रभर गोरक्षकांना रस्त्यावर फिरावं लागलं नसतं. पण कायद्याचं पालन फक्त आपण करायचं. लॉ अबायडिंग सिटीजन फक्त आपण आहोत. परवा नितेशजी राणे बोलले त्या ठिकाणी, काय चुकीचं बोलले हो? मी स्वतः अनुभवलंय. ज्यावेळी आपण पोलीस स्टेशनला जातो एखाद्या लव जिहादच्या मॅटरमध्ये, कुठल्याही धर्माच्या कामामध्ये, आमच्या नेत्यांचे जोपर्यंत फोन जात नाही ना पोलिसांना, तोपर्यंत पोलीस ऍक्शन घेत नाही त्याच्यावर. कारण पोलिसांना लॉ अँड ऑर्डर मेंटेन करावी लागते, ड्युटी आहे त्यांची, त्यांना उत्तरं द्यावी लागतात वरिष्ठांना. आणि तेच नितेशजी राणे बोलले. नितेशजी राणेंना कुणाला दुखवायचं नव्हतं, त्यांची बोलायची ती शैली आहे, ते बोलताना बोलले. ते मोजक्या काही अधिकाऱ्यांना जे आपली ड्युटी प्रॉपर करत नाहीत. आणि लांब कशाला जाता, इथं अचलपूरमध्ये 2 वर्ष रामनवमी शोभा यात्रेसाठी पहिल्या वर्षी डॉक्टर साहेब हायकोर्टात जाऊन परवानगी आणावी लागली मला. जर भारतात हिंदुत्ववादी सरकार असताना हायकोर्टात जाऊन तुम्हाला रामनवमीची शोभायात्रा काढण्यासाठी परवानगी आणावी लागत असेल तर दुर्भाग्य आहे तुमचं आमचं. कुठं चाललोय आपण? त्याच्यानंतरच्या वर्षी डॉक्टर साहेब भगवे झेंडे लावायचे नाही म्हणले शहरात, हिरवे लागतात ते चालतात, पण कायदा फक्त हिंदूंनी पाळायचा. आपण ठेका घेतलाय. मग मागच्या वर्षी सांगितलं बाबा ठीक आहे, आता या वर्षी आम्ही काय शोभायात्रा काढत नाही, कॅन्सल करून टाकतो. त्यावेळी आपले नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्वरित SP, त्यावेळेचे अविनाशजी बारगळ SP होते, त्यांना संपर्क करून त्यांना सांगितलं की बाबा त्यांना परवानगी द्या. पण ही वेळ काय येते? या रिद्धपूरमध्ये परवा डॉक्टर साहेब तुम्हाला फोन केला होता मी, या रिद्धपूरमध्ये परवा त्या विशालगडावरचं अवैध अतिक्रमण हटवलं म्हणून तो एक स्टेटस ठेवलं होतं त्या कार्यकर्त्यांनी, त्याच्यावर गुन्हा दाखल केला. त्यांचा फोन आला, म्हणला दादा गुन्हे दाखल करतात येत पोलीस. मी फोन करून विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की 100-150 लोकांचा मॉब पोलीस स्टेशनवर आला होता आणि त्यामुळे आम्हाला ते ॲक्शन घ्यावी लागेल लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यासाठी. अरे मग आम्ही पण येतो ना हजारोच्या संख्येने. एक गोष्ट लक्षात ठेवा, यापुढे जर अशी कुठली गोष्ट घडत असेल, अन्याय होत असेल, विनाकारण त्रास दिला जात असेल, तर आपण हजारोच्या संख्येने जमा व्हायचं.
आपले नेते इथं बसलेले आहेत, डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब, प्रखर हिंदुत्ववादी, तुमच्या आमच्या प्रत्येक फोनला उत्तर देणारं नेतृत्व आपल्याला लाभलंय. एक लोकसभेचं सीट पडलं अमरावतीतलं, इथलंही पडलं, पण त्यांनी ठीक आहे, काय फरक पडत नाही, आमचा नेता उभा आहे तुमच्यासाठी. हिंदुत्वाच्या कुठल्याही कामासाठी कधी गरज पडली, मी स्वतः पण, मला तुम्ही अर्ध्या रात्री फोन करू शकता. पण तुम्ही उभं राहिलं पाहिजे, विरोध केला पाहिजे, विरोध दर्शवला पाहिजे. तुम्ही जर सहन करत राहिले तर तुमच्यावर अत्याचार होत राहणार. रोज होतो, प्रत्येकाला अनुभव आहे, प्रत्येकाला तो रोज अनुभव येत असतो, पण बोलत नाही, कारण आपण संघटित नाही. कधी भेटतो आपण मंदिरात? कधी भेटतो? काही लोक दिवसात 5 वेळा भेटतात एकमेकाला, एकत्रित येतात. अरे रोज संध्याकाळी 10 मिनिटं काढून जमा ना महादेवाच्या मंदिरात, मारुतीच्या मंदिरात जमा, 10 मिनिटं लागतील आरती करायला. एकत्र जर आले, संघटित झाले तरच वाचाल. क्योंकि जब जब बटा है हिंदू तब तक कटा है हिंदू. तुम्हाला जर तुमची येणारी पिढी ही सुरक्षित करायची असेल, आपले पूर्वज फार शूरवीर होते, जर ते शूरवीर नसते ना तर आज आपण हिंदू म्हणून इथं उभं नसतो. भारतावर ह्यापूर्वी पण जवळपास 1200 वर्षापासून आक्रमण होत आलीत. हे जे लोक आली होते ना, ज्याचं ते अफजल खानाचं तिथं थडगं बांधलं होतं, तो काय समाज सुधारक नव्हता आणि इथं समाजसेवा करायला आला नव्हता. तो बिजापूरमधून निघाला होता, तिथून इथं पुण्यापर्यंत येईपर्यंत त्यांनी सगळ्या मंदिरांची तोडफोड नासधूस करून टाकली होती. आणि असल्या व्यक्तीचं स्मारक कशाला पाहिजे त्या विशालगडावर? काढलं हिंदूने तर काढलंच पाहिजे होतं. फार उशीर केला आम्ही. घाबरायचं कारण नाही. केंद्रातही आणि राज्यातही हिंदूंचं सरकार आहे, हिंदुत्ववादी सरकार आहे आणि आपलं सरकार आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभं आहे. आपण काही चुकीचं काम हिंदू समाज पहिली गोष्ट तर करतच नाही. संघटित व्हा, एकत्र राहा. जर तसं केलं तरच पुढची पिढी सुरक्षित राहणार आहे. माझ्यासोबत सगळेजण शपथ घ्या या ठिकाणी, माझ्या मागं म्हणा, आई तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, यांना स्मरण करून मी आज या वरुडच्या केदार चौकात शपथ घेत आहे की मी आज संध्याकाळी माझ्या घरी जाऊन माझ्या घरातील आई, बहीण, माता, पत्नी सगळ्यांना बसवून समजावून सांगेल की यापुढे कुठल्याही जिहाद्याबरोबर कुठलाही आर्थिक व्यवहार करायचा नाही. जय श्रीराम. माझ्या मागे एक गीत आहे आपल्या संघाचं, ते म्हणाल तुम्ही सगळे. जागो तो एक बार हिंदू जागो तो,
जागो तो एक बार हिंदू जागो तो,
अरे जागो तो एक बार हिंदू जागो तो,
जागो तो एक बार हिंदू जागो तो.
जागे थे प्रताप शिवाजी,
जागे थे प्रताप शिवाजी,
जागे थे प्रताप शिवाजी,
जागे थे प्रताप शिवाजी.
मार भगाए मुल्ला काजी,
मार भगाए मुल्ला काजी.
चमक गई तलवार हिंदू जागो तो,
चमक गई तलवार हिंदू जागो तो.
अरे जागो तो एक बार हिंदू जागो तो,
जागो तो एक बार हिंदू जागो तो.
जागे थे गुरु गोविंद प्यारे,
जागे थे गुरु गोविंद प्यारे,
जागे थे गुरु गोविंद प्यारे,
जागे थे गुरु गोविंद प्यारे.
देश पे चारों बच्चे वारे,
देश पे चारों बच्चे वारे.
अरे वार दिया परिवार हिंदू जागो तो,
वार दिया परिवार हिंदू जागो तो,
जागो तो एक बार हिंदू जागो तो,
जागो तो एक बार हिंदू जागो तो.
जागी थी झांसी की रानी,
जागी थी झांसी की रानी,
जागी थी झांसी की रानी,
जागी थी झांसी की रानी.
खूब लड़ी पर हार न मानी,
खूब लड़ी पर हार न मानी.
अरे मच गई हाहाकार हिंदू जागो तो,
मच गई हाहाकार हिंदू जागो तो,
जागो तो एक बार हिंदू जागो तो,
जागो तो एक बार हिंदू जागो तो.
जागे थे भगत सिंह प्यारे,
जागे थे भगत सिंह प्यारे,
जागे थे भगत सिंह प्यारे,
जागे थे भगत सिंह प्यारे.
असेंबली में लग गए नारे,
असेंबली में लग गए नारे.
अरे भड़क गई सरकार हिंदू जागो तो,
भड़क गई सरकार हिंदू जागो तो,
जागो तो एक बार हिंदू जागो तो,
जागो तो एक बार हिंदू जागो तो.
भारत माँ के सपूत जागे,
भारत माँ के सपूत जागे,
भारत माँ के सपूत जागे,
भारत माँ के सपूत जागे.
काश्मीर में ध्वज लहराए,
काश्मीर में
अरे भागे आतंकवाद हिंदू जागो तो,
भागे आतंकवाद हिंदू जागो तो.
अरे हिंदू जागे देश जागे,
हिंदू जागे देश जागे,
हिंदू जागे देश जागे,
हिंदू जागे देश जागे.
देश के सब दुश्मन भागे,
देश के सब दुश्मन भागे.
अरे बने ये हिंदू राष्ट्र हिंदू जागो तो,
बने ये हिंदू राष्ट्र हिंदू जागो तो.
अरे बने ये हिंदू राष्ट्र हिंदू जागो तो,
बने ये हिंदू राष्ट्र हिंदू जागो तो.
भारत माता की, धर्म की, अधर्म का, प्राणियों में विश्व का, गौ हत्या, लव जिहाद, लैंड जिहाद, सनातन वैदिक हिंदू धर्म की, सनातन वैदिक हिंदू धर्म की जय श्री राम. धन्यवाद.